माझं नाव मानव राजेश मोरे आहे. मी मारोतराव शिंदे तरण तलाव येथे माझ्या स्विमिंगचा प सराव करतो. मी आत्ताच England to France English Channel हे रिले स्वरूपात पार केलं आहे. आम्ही आम्ही खूप साऱ्या आम्हाला अडचणी आल्या ते समुद्रात पोहताना. आम्ही त्याची तयारी पण केलेली. आम्ही रोज आईसबाथ घ्यायचो. असं वीकेंड्सला आम्ही सात ते आठ तास प्रॅक्टिस करायचो. आमची दररोजची प्रॅक्टिससुद्धा पाच सहा तास स्विमिंग असायची आमची. मग आमचं जिम वेगळं असायचं सगळ्यांचं. आम्ही त्यासाठी आम्ही वेट गेन केलेलं खूप सारं. ही स्पर्धा इंग्लिश चॅनल म्हणजे स्विमिंगचं माउंट एव्हरेस्ट आहे. हे प्रत्येक स्विमरला पार करायचं त्यांचं स्वप्न असतं. आम्ही ते आज आम्ही तिघांनी पार केलं आहे. त्याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो आहे. पण यासाठी आमची तयारी पण खूप सारी होती. आम्ही आमचं डाएट प्लॅनचं पा मागच्या सहा महिन्यापासून सगळं प्लॅनिंग करत करत होतो. तर आमचा जो प्रवास होता इंग्लंड टू फ्रान्सच्या रिलेचा, तो खूप डिफिकल्ट होता, कारण स्टार्टिंगचे पाच सहा तास पाणी खूप चॉपी होतं, म्हणजे खूप लाटा होत्या आणि पाणी खूप वरखाली वरखाली होत होतं. नंतर नंतर आमचं जरा पाणी थोडं स्थिरावलं, मग तेव्हा आम्ही पेस पकडला आणि आयुष आणि आयुषींनी हे दोघांनी रेकॉर्ड ब्रेकिंगमध्ये अकरा तास एकोणीस मिनटामध्ये पार केलं आहे. माझं तेरा तास सत्तावीस मिनटामध्ये पार झालं आहे. तर याचा आम्हा तिघांना खूप अभिमान वाटतो आहे. एवढंच बोलतो आहे.
काय अडीअडचणी, काय समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागलं?
हां, समस समस्या आल्या की आपल्याकडे पाणी गरम असतं समुद्राचं, ते पाणी फार थंड असतं. आम्ही आम्हाला ख लिटरली थंड पाण्यात चटके ला ला लागायचे आमच्या अंगाला. आणि पाण्यात खूप जेलीफिश होते, खूप सारे जेलीफिश होते म्हणजे.
कैलाश आखाडे आणि आमचं सिलेक्शन झालेलं इंग्लिश चॅनलसाठी तेव्हा आमची काहीच तयारी नव्हती. म्हणजे तिथे जाण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात, खूप मेहनत करावी लागते. तर आम्ही जेव्हा आमचं सिलेक्शन झालं इंग्लिश चॅनलसाठी तेव्हा आम्ही दररोज दोन ते तीन तास असं प्रॅक्टिस करायचो. परत आठवड्यातून दोनदा तीनदा आईस बाथ घ्यायचो, म्हणजे बर्फाच्या पाण्यात बसायचो. आणि मग जेव्हा आम्ही तिथे गेलो इंग्लंडला तेव्हा पण तिथलं वेदर खूप थंड होतं. ते सेटल व्हायला आम्हाला एक आठवडा लागला. परत जेव्हा समुद्रात आम्ही उतरलो स्विमिंग प्रॅक्टिस करायला तेव्हा ते समुद्राचं पाणी पण खूप जास्त थंड होतं. आणि थोड्याच दिवसांनी इव्हेंट होता. इव्हेंटच्या दिवशी आमचा इव्हेंट रात्री तीन वाजता चालू झाला, तर त्यामुळे पहिले दोन तास जे आहेत ते अंधारात आम्हाला स्विमिंग करावं लागलं. त्यानंतर हळूहळू उजेड झाला. जेव्हा माझं टर्न होतं तेव्हा पाणी खूप चॉपी होतं, म्हणजे खूप मोठ्या मोठ्या लाटा अशा डोक्यावरून जात होत्या आणि जेलीफिश होते पाण्यात खूप जास्त. परत टाईड पण हे एकदम हेवी होत, म्हणजे स्ट्रॉंग करंट होता पाण्याला. आणि त्याचसोबत अशा बऱ्याच अडचणी आल्या. पण जेव्हा आम्ही फ्रान्सला पोचलो ते पण रेकॉर्ड केला आम्ही इंडियामध्ये.
Eleven hours and nineteen minutes हा रेकॉर्ड झाला आमचा, नवीन रेकॉर्ड, जो नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये झालेला जुना रेकॉर्ड, तो त्याला आम्ही तोडलं ह्या वर्षी. त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि असंच आम्ही यशस्वी कामगिरी करत राहू आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टनी. धन्यवाद.
पुढे.
पुढे अजून आपल्या महाराष्ट्रात खूप स्पर्धा होतात ओपन वॉटरच्या, परत ऑल ओव्हर इंडिया खूप स्पर्धा होतात. त्याच्यापैकी एक मुर्शिदाबादची स्पर्धा असते, एटी वन किलोमीटर स्विमिंग करायचं असतं त्याच्यामध्ये. ते असं माझं पुढचं ध्येय आहे.
मी आयुष प्रवीण तावडे, पंधरा वर्षाचा आहे. ते इंग्लिश चॅनलसाठी जाण्यासाठी मी तयारी तर करत होतो, पण तिथली मेन अडचण असं थंड पाणी आणि तिकडं थंड क्लायमेट. त्यासाठी कैलास सरांनी आमची दररोज आईसबाथमध्ये आमची प्रॅक्टिस घ्यायची. थंड पाण्यामध्ये आम्ही बसून प्रॅक्टिस करायचो. तिथे गेल्यावरती पण आम्ही दोन आठवडे पहिलेच गेलेलो तिकडचं थंड पाणी सवय होण्यासाठी. तिकडे दररोज सर एक एक तास आमची दररोज प्रॅक्टिस घ्यायचे. इव्हेंटच्या दिवशी आम तिकडे पाणी तर थंडच होतं आणि बाहेर पण खूप वारा आणि पा बाहेरचं टेम्परेचर कमी होतं. तिकडे खूप सारे जेलीफिश होते आणि टाईड दर सहा तासांनी चेंज होते, तर सहा तासामध्ये तेवढं डिस्टन्स आम्हाला कवर करायचंच होतं. हे सगळ्या अडचणी आम्ही फेस करत होतो आणि त्यासाठी आम्हाला सरांनी पण खूप सपोर्ट केला. सगळे टीममेट सपोर्ट करत होते, कॅप्टन्स वगैरे सपोर्ट करत होते. या प्रॅक्टिससाठी दररोज आम्ही पाच पाच सहा सहा तास प्रॅक्टिस करतो इथे मारोतराव शिंदे तरण तलावावरती. असा आमच्या इकडचा अनुभव होता.
अर्थात जे नवीन स्विमिंग करतात त्यांना सांगेन की तुम्ही तुमच्या कोचचं ऐका, स सगळं तुम्ही ऐका, तुम्ही सेट तुमचे करत जावा आणि जिद्द सोडू नका. शेवटपर्यंत तुम्ही गिवअप नका करू. आम्ही पण तिघांनी हेच केलं, आम्ही शेवटपर्यंत गिवअप नाही केलं. जर तुम्ही गिवअप नाही केलं तर तुम्हाला फळ न नक्कीच मिळेल. धन्यवाद.